अपार्टमेंटमध्ये राहणं म्हणजे फक्त चार भिंतीत राहणं नाही, तर ती एक सोसायटी असते जिथे आपल्याला शिस्तीत, नियमानुसार आणि एकमेकांच्या सहकार्याने राहावं लागतं. पण महाराष्ट्रातल्या जवळपास 1,25,000 सोसायट्या आज अनेक अडचणींना सामोऱ्या जात आहेत. कुठे Redevelopmentचा गोंधळ आहे, कुठे जनरल बॉडी मीटिंगमध्ये कुणी येतच नाही, तर कुठे मेंटेनन्स उशिराने भरल्यामुळे 24% व्याज आकारला जातो. आणि या सगळ्याच्या मुळाशी एकच गोष्ट आहे, पारदर्शकतेचा अभाव. म्हणूनच महाराष्ट्र शासनाने Draft Housing Society Rules प्रसिद्ध केले. अर्थात ते अंमलात यायला थोडा वेळ लागेल आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये हे नवीन नियम काय आहेत हे आपण समजून घेणार आहोत आणि बघणार आहोत की यामधून आपल्याला काय फायदा होणार आहे आणि एक कमिटी मेंबर म्हणून किंवा एक सामान्य सदस्य म्हणून आपण काय करू शकतो. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar, आर्थिक जागृतीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ड्राफ्ट हाऊसिंग सोसायटी रूल्समधले 5 महत्त्वाचे रूल्स म्हणजे 5 महत्त्वाचे नियम समजून घेणार आहोत. आजचा हा विषय तुमच्या सोसायटीला आणि तुमच्या कुटुंबाला थेट लागू होतो, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुप्समध्ये आणि इतर मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. माझ्याकडे अनेक प्रश्न आलेत. मॅडम, फक्त 2 महिने मेंटेनन्स भरायला उशीर झाला, पण सोसायटीने एकदम 20% व्याज लावलाय. पण आता याला आळा बसणार आहे, कारण ड्राफ्ट नियमांनुसार थकीत देयकावर जास्तीत जास्त 12% व्याज आकारता येईल, तेही जनरल बॉडी मीटिंगमध्ये मंजूर झाल्यानंतरच. म्हणजे काय, तर जर तुम्ही कमिटी मेंबर असाल तर तुम्हाला हा व्याजदर क्लिअरली ठरवून तो जनरल बॉडी मीटिंगमध्ये लोकांपुढे मांडणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही सामान्य सभासद असाल तर तुम्ही स्वतः हा मुद्दा जनरल बॉडी मीटिंगमध्ये मांडू शकता आणि जर अनावश्यक व्याज आकारला असेल तर त्याला ओपनली विरोधही करू शकता. म्हणजे व्याज आता पारदर्शकपणे आणि नियमांमध्ये राहून आकारला जाईल. बऱ्याचदा जनरल बॉडी मीटिंगमध्ये फक्त 5 ते 6 जणच उपस्थित असतात, त्यामुळे कोरम पूर्ण होत नाही, मीटिंग पुढे ढकलल्या जातात आणि मग निर्णय लांबतात. पण आता सरकारने स्पष्ट केलंय की जनरल बॉडी मीटिंग ऑनलाईन किंवा हायब्रिड पद्धतीने घेता येईल. म्हणजे झूम किंवा गुगल मीटचा वापर करून तुम्ही मीटिंगमध्ये भाग घेऊ शकता.
आणि कोरमसाठी सुद्धा स्पष्ट निकष आहेत. किमान 2/3 सभासद किंवा 20 लोक, जे कमी ते लागू होईल. बरं, कोरम जर पहिल्या मीटिंगमध्ये पूर्ण झाला नाही तर पुढील 7 ते 30 दिवसात तुम्हाला दुसरी मीटिंग घेता येईल आणि त्यामध्ये फक्त 2 सदस्य जरी उपस्थित असले तरी तिथे घेतलेले निर्णय हे वैध धरले जाते. सोसायटीच्या कमिटीसाठी याचा मोठा फायदा म्हणजे काय, तर आता मीटिंग घेणं, निर्णय घेणं अधिक सोपं होणार आहे. लोकांना सभेची लिंक म्हणजे तुमच्या गुगल मीटची लिंक वेळेत पाठवा आणि त्यांना मीटिंगमध्ये भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करा. आणि एक सामान्य सभासद म्हणून आपण आता घरी बसून किंवा ऑफिसमध्ये बसून मीटिंगमध्ये भाग घेऊ शकतो, आपलं मत मांडू शकतो आणि आपले प्रश्न देखील विचारू शकतो. त्यामुळे आता कोणतेही एक्सक्युजेस नाही, मी ऑफिसमध्ये होतो, बाहेर होतो वगैरे वगैरे चालणार नाही. पूर्वी Redevelopment हा विषय सोसायटीमध्ये गोंधळाचा आणि वादाचा विषय होता. अनेक वेळा निर्णय घेणं केवळ कमिटीवर अवलंबून असे आणि सदस्यांना संपूर्ण माहिती दिली जात नसे. आता या नवीन नियमानुसार Redevelopment संदर्भातील प्रत्येक जनरल बॉडी मीटिंगचं रेकॉर्डिंग करणं अनिवार्य केलं गेलं आहे. म्हणजे प्रत्येक सभेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करावं लागेल आणि ते पुढे तपासासाठी उपलब्ध ठेवावं लागेल. तसंच सभेत घेतले जाणारे निर्णय एकूण सदस्यांच्या 51% बहुमताने संमत होणं आवश्यक आहे. आता यामध्ये ऑनलाईन उपस्थित असलेल्या सदस्यांचाही समावेश असेल. त्याचबरोबर Redevelopment करण्यासाठी सरकारकडून वित्तीय मदत मिळवण्यासाठी म्हाडा, सहकार विभाग किंवा राष्ट्रीय सहकारी विकास मंडळाकडून कर्ज मिळवण्यासाठी प्रस्ताव दिला गेला आहे, विशेषतः त्या सोसायट्यांसाठी ज्या स्वतः Redevelopment करणार आहेत. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल सोसायट्यांना ही नक्कीच एक मोठी मदत ठरेल. कधीकधी एखाद्या सदस्याचा मृत्यू होतो आणि मग त्याचं नाव बदलायला, नॉमिनीचं नाव चढवायला महिने लागतात आणि त्या दरम्यान त्या कुटुंबियांना काहीच अधिकार राहत नाही. पण आता नवीन नियमांमध्ये Provisional Members ही एक नवीन श्रेणी तयार करण्यात आलेली आहे. या अंतर्गत जोपर्यंत मालकी हक्काचे अधिकृत हस्तांतरण पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या मृत सदस्याचे वारसदार किंवा नॉमिनीजना मीटिंगमध्ये सहभागी होण्याचा व मतदानाचा अधिकार दिला जाईल. मात्र हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत प्रोव्हिजनल मेंबर्सचा त्या मालमत्तेवर हक्क किंवा कोणताही कायदेशीर अधिकार राहणार नाही.
आता जर तुम्ही सोसायटीच्या कमिटीमध्ये असाल तर या अशा प्रकरणांमध्ये तुम्हाला त्या कुटुंबियांना योग्य माहिती देणं आवश्यक आहे आणि या सगळ्याचं रिप्रेझेंटेशन तुम्हाला तुमच्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये द्यावं लागेल. आणि जर तुम्ही वारसदार किंवा नॉमिनी असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, आता तुम्ही मत देणारे सभासद असू शकता. यामुळे तुम्हाला निर्णय प्रक्रियेत आवाज मिळतो आणि केवळ कागदपत्रांच्या अभावामुळे तुम्ही बाजूला राहणार नाही. पूर्वी शेअर ट्रान्सफर, नॉमिनी बदल, सदस्य नोंदणी या सगळ्यांसाठी अनेक कागदपत्र लागायची आणि ती प्रक्रिया फारच ढिसाळ होती. पण आता या ड्राफ्ट नियमांनुसार या सर्व प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलवरून करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच शेअर ट्रान्सफर, नॉमिनी बदल हे सर्व डिजिटल स्वरूपात होईल. त्याचबरोबर QR code आधारित सदस्य रजिस्टर ठेवण्याचा प्रस्ताव देखील यात आहे. आता हे नवीन ड्राफ्ट housing society नियम केवळ कायदेशीर दस्तऐवज नाही, तर त्या दिशेने एक पाऊल आहे जिथे सोसायट्या अधिक पारदर्शक, डिजिटल आणि सदस्य केंद्रित होतील. तुम्ही जर तुमच्या सोसायटीच्या कमिटीमध्ये असाल किंवा Redevelopment प्रक्रियेत सामील असाल किंवा एक सामान्य सदस्य जरी असाल तरी ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आजच्या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.